अचलपूर तालुक्यातील गणेश विसर्जनाच्या दिवशी इसापूर गावामध्ये सार्वजनिक गणपतीचा उत्सव नसल्याने घरगुती गणपतीच विसर्जित करण्यात आले. अमोल ठाकरे आणि मयूर ठाकरे या दोन व्यक्ती पूर्णा नदीच्या पात्रातील येलकी पूर्णा नगर पुलावर विसर्जनासाठी आले होते. नदीच्या जास्त पाण्यामुळे ते बुडून मृत्युमुखी पडले. अशी बातमी मिळताच खासदार बळवंत भाऊ वानखेडे यांनी तात्काळ बचाव पथकाला घटनास्थळी पोहोचण्याचे आदेश दिले. पण अंधार झाल्यामुळे बचाव कार्य सकाळी सुरू करण्यात आले. घटनास्थळी जाऊन खासदारांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि शोध कार्य पूर्ण करण्याचे निर्देश दिले. अखेर अमोल ठाकरे अखेर अमोल ठाकरे आणि मयूर ठाकरे यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. अमोल ठाकरे ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी होते, तर मयूर ठाकरे खाजगी बँकमध्ये कार्यरत होते. एकाच कुटुंबातील दोन्ही व्यक्तींच्या मृत्यूमुळे इसापूर गावात शोककळा वातावरण पसरले आहे. यावेळी काँग्रेस कमिटीच्या महासचिव श्रीधर काळे, जयंत करडे, नजीकभाई पठाण, विनोदभाऊ खरड, नरेंद्र हागोणे, महसूल विभागाचे थोटे आणि आसपासच्या गावातील नागरिक उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी नासिर शहा, अमरावती.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.